Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. महिला व मुलींनी आपल्या सुरक्षिततेसाठी सक्षम बना, PSI उर्मिला खोत. देशात महिला व मुली, विशेषतः लहान बालिका यांच्यावर लैंगिक अत्याचार होण्याचे प्रमाण वाढले आहे. याला पायबंद घालण्यासाठी महिला व मुलींनी सक्षम बनले पाहिजे. आपल्या स्वरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण घ्यावे, कायद्याचा अभ्यास करावा, तसेच पालकांनी सुद्धा आपल्या पाल्याच्या रक्षणासाठी नेहमी सजग राहिले पाहिजे, असे मौलिक विचार इचलकरंजी निर्भया पथकाच्या प्रमुख व पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत यांनी व्यक्त केले. त्या इचलकरंजी येथील the lotus international स्कूलमध्ये आयोजित केलेल्या मार्गदर्शन शिबिरात त्या बोलत होत्या. यावेळी अविनाश भोसले बोलताना म्हणाले, लहानपणापासूनच मुलांना आपल्या संरक्षणाचे धडे दिले पाहिजेत. मुलांना उच्च व सुसंस्कारित शिक्षण देण्याची गरज आहे. महिला, मुली व विद्यार्थ्यांच्या कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. यावेळी प्राचार्या वर्षा गोरे यांनीही माता पालकांना मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे चेअरमन विपुल हाळवणकर, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, समन्वयक अर्चना केंगार, शिक्षक अवधूत सर, तैजुम शेरकर, योगिता कोष्टी, ममता पारीख, जागृती जोशी, रुपाली शिंदे, पूजा धनवडे, राखी हुरकत, राधा साळी, शांता कोष्टी, कृतिका पवार, निर्भया पथकाच्या शिल्पा खोत, धनश्री सावंत, शिल्पा गुरनावते यांच्यासह माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.